सिन्नर विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजल्यापासून सिन्नर तालुक्यात विविध चर्चांना उधाण आलं आहे. सध्या तालुक्यात अफवांचे पीक आले आहे, मात्र त्यावर कोणीही विश्वास ठेवू नये. उदय सांगळे यांना उमेदवारी जाहीर झाल्यापासून त्यांच्या विजयासाठी तालुकाभरातून असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी जीवाचं रान केलं आहे. त्याप्रमाणे तालुकाभर काम करत आहेत. त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन खासदार राजाभाऊ वाजे हे वारंवार करताना दिसत आहे. बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी सिन्नर शहरात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची जाहीर सभा संपन्न झाल्यानंतर तालुकावासियांमध्ये नवसंचार उतरले आहे. त्यामुळे गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी सोमठाण्याचे सरपंच भारत कोकाटे यांच्या समवेत महाविकास आघाडीचे उमेदवार उदय सांगळे यांनी पूर्व भागाचा दौरा केला. त्यात त्यांना अपेक्षांपेक्षा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभल्यानं यंदाच्या निवडणुकीचे निकाल कुठल्याही बाजूने झुकण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणूनच उदय सांगळे हे आपली प्रचार यंत्रणा जोरदार राबवत आहे. पूर्व भागातून देखील त्यांना भरघोस असा प्रतिसाद लाभत असल्याचं चित्र दिसत आहे. आता प्रचारासाठी थोडासाच अवधी शिल्लक राहिल्यानं प्रचाराचा जोर देखील वाढवण्यात आला आहे. ठिकठिकाणी त्यांची सजवलेल्या रथातून मिरवणूक काढण्यात आली. महिलांनी औक्षण केले. युवकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत विजयाच्या घोषणा दिल्या. जातीपातीचं राजकारण गाडून टाकावं, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, फक्त उदय सांगळे यांच्या विजयासाठी काम करावे. राज्यात सरकार महाविकास आघाडीचं येणार असल्यानं पुढील भावी आमदार उदय सांगळे यांना विकास कामे आणण्यासाठी अधिक सोयीचे होईल. SN news साठी ऋषिकेश घोलप.
उदयभाऊ सांगळे हे जिल्हा परिषद येथेही त्यांनी चांगलं नाशिक जिल्ह्यात कामकाज केलेलं आहे आणि तरी इथून पुढे प्रगती आपल्या सिन्नर तालुक्यातील प्रगतीत भर पडावी आणि या सिन्नर तालुका सुजलम व सुफलम व्हावा. औद्योगिक वसाहत असेल, पाणीबाबतचा प्रश्न असेल, लाईटीचा प्रश्न असेल, गोरगरिबांना मदतीचं सहकार्य असेल, मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो की या देशाची, जिल्ह्याची व या सिन्नर तालुका विधानसभेतील सर्व मतदारांची सेवा त्यांच्या हातून घडो, हीच माझ्या दत्तचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांना आपल्याला तरुण तडफदार बहुजन सर्व पक्ष एकत्र येऊन आपल्याला कुठल्याही जातीपातीचं राजकारण न करता आपण सर्वांनी भरघोस मताने विजयी करावं, विजयी करावं, हीच मी एक मतदार या मनोगत व्यक्त करत असून सर्वांनी त्याचा भरघोस विजय प्राप्त करून द्यावा.
2024 या निवडणुकीचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, युवा नेते, तरुणांचा आशास्थान, आमचे मित्र उदयभाऊ सांगळे आणि उपस्थित व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, समोर उपस्थित सोडीकर ग्रामस्थ, सोडी असेल मेंढी असेल, तसं हाकेच्या अंतरावरली गावं आहे आमच्या, परंतु निवडणूक आली की काहीतरी वेगळ्या मार्गाचा अवलंब करायचा आणि स्वार्थ साधायचा अशा प्रकारचं कामकाज या निवडणुकीमध्ये सुरू झालं. ही निवडणुकीकडे खरं तर आपण लोकशाही मार्गाने विकासाच्या दृष्टिकोन ठेवून गेलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये काम करणारा माणूस तरुण तडफदार, ज्या शरदचंद्र पवार साहेबांनी, ज्या पाटील साहेबांनी उदयभाऊंना उमेदवारी दिली, ते त्यांच्या कामाचं, त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांनी यापूर्वी केलेलं काम आणि त्यांच्या सर्वेक्षणातून उदयभाऊंचं नाव एक नंबरला आलं. म्हणून या सर्व नेत्यांनी कुठलीही जातपात न बघता उदयभाऊंना उमेदवारी दिली. आदरणीय खासदार राजाभाऊ वाजे यांच्या संमतीने त्यांच्याशी चर्चा करून उमेदवारीचा निर्णय घेतला आणि आपल्या तालुक्याला एक तरुण नेतृत्व आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिलं. या नेतृत्वाला पुढे घेऊन जाण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी. निवडणूक काळामध्ये अनेक असंख्य प्रकारच्या भूलथापा दिल्या जातात, पण तो एक निवडणुकीचा फंडा असतो. आपण सर्वांनी या गोष्टीला कुठल्याही प्रकारची भीक घालायची नाही. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये असंख्य असे विकासाची कामं करायची आहे. ती काम करत असताना काम करणारा माणूस कोण, तो कशा पद्धतीने काम करतो, कशा पद्धतीने सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन चालतो, हे सर्व बघण्याची गरज आहे. मी त्यांच्याबरोबर फिरत असताना तालुक्यामधल्या विविध गावामध्ये त्यांनी जी काही कामं केली आहे, छत्रपती शिवरायांचं स्मारक असेल, बौद्ध विहार असेल, महात्मा ज्योतिबा फुलेंचं स्मारक असेल, राघोजी भांगरेंचं स्मारक असेल, एकलव्याचं स्मारक असेल, अशा प्रकारची विविध समाज घटकांमध्ये काम केलंय त्यांनी. त्यामुळे कुठलीही जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन फक्त विकासाचं विजन असणारा हा नेता आपल्याला मिळाला आहे. आपण त्याचं विजयात रूपांतर करायचं आहे. त्याची निशाणी ही तुतारी वाजवणारा माणूस आहे, निशाणी नवीन आहे, त्यामुळे ही निशाणी घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या सर्वांना कार्यकर्त्यांना करायचं आहे. कुठल्याही प्रकारचं गाफील न राहता, कुठल्याही प्रकारचं अति भ्रमात न राहता आपण सर्वांनी येत्या 20 तारखेला उदयभाऊंची जी निशाणी आहे, तुतारी वाजवणारा माणूस, अनुक्रम नंबर 1 या समोरील बटन दाबून उदयभाऊंना प्रचंड मताने निवडून द्यायचंय.
कारण त्याचं सांगतो मी तुम्हाला, 22 वर्षापूर्वी मागे जा तुम्ही, 22 वर्ष मागे जा, जिल्हा परिषदेला या गावचं सीट उभं होतं आणि अतिशय पोटतिडकीने समोरच्या माणसांनी प्रचार करून ते सीट पाडलेलं आहे. जिल्हा परिषद आधी ते शरदचंद्रजी पवारांचं सीट होतं त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचं, मी त्यांच्याबरोबर एक उमेदवार होतो पंचायत समिती गणाला. मला असं वाटतं त्यावेळेला त्या गीतेताई म्हणून सरलाताई गीते होते. कुठल्या तरी त्यावेळेला चाललं बाकीचं इतर समाजाला मतदान करायचं, आता काही भाऊंना काय रक्त वेगळं आहे का? हा, तेव्हा माझी विनंती आहे गावच्या सर्व मतदार बंधू भगिनींना, त्यावेळेची ती एक संधी तुम्ही हुकवली, आता ही या ठिकाणी मत देऊन या भाऊंना प्रचंड मतांनी निवडून आणावं अशी माझी अपेक्षा आहे. कारण अगदी जवळच्या शेवटच्या टोकाला येऊन या गावची ती महिला जिल्हा परिषदेमध्ये पोहोचली असती, त्यांचं नाव मला वाटतं त्यावेळेला सरलाताई गीते होते. आणि अशा या परिस्थितीमध्ये आपण कुठल्याही जातीचं येतं त्याचं राजकारण नाहीये चालू, काही जातीभेद वगैरे कुठला मानताय, कुठं विष पेरताय, आजही माणसं सगळे एकत्र आहे, बरोबर आहेत, तरी कुठल्याही भूलतापाला बळी न पडता माझी आज विनंती आहे या ठिकाणी सर्व मतदार बंधूंना आणि भगिनींना की येत्या 20 तारखेला आपल्याला जातपात न पाहता आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाला मतदान करून ही भारत देशात एक इतिहास घडवायचा या महाराष्ट्राचा, आणि म्हणून महाराष्ट्राचा दबदबा सर्व निर्माण कसा होईल त्या दृष्टीने आपले जास्तीत जास्त उमेदवार या ठिकाणी या विधानसभेला निवडून यावे अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि त्यासाठी तुमचा खारीचा वाटा म्हणून आपल्या सिन्नर तालुक्याचे उदय भाऊ यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं ही विनंती.
हे उत्स्फूर्त असं वातावरण आहे. लोक आता परिवर्तन लोकांना पाहिजे. 20-20, 25-25 वर्ष झालं विद्यमान नेतृत्व या ठिकाणी तालुक्याचं नेतृत्व करताय, परंतु ज्यांना आपण त्यांचा बालेकिल्ला म्हणतो त्या बालेकिल्ल्यात लोकांचा प्रचंड भ्रमनिरास झाला आहे. रस्त्यांचे प्रश्न आहे, शिवार रस्त्यांचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आज जनतेसमोर या ठिकाणी आहे. त्यामुळं लोकांना आता जो काही विकासाचा आभास दाखवला जातो, परंतु प्रत्यक्ष विकास कुठंच दिसत नाही. त्यामुळं लोकांना आता परिवर्तन हवं आहे. या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि जिल्ह्याचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली हे परिवर्तन निश्चितपणानं होणार आहे आणि मला विश्वास आहे पूर्व भाग तर अतिशय ताकदीने या ठिकाणी उभा राहणार आहे. निश्चितच आपण बघतोय की खालची जी काही संपूर्ण यंत्रणा आणि कार्यकर्ते जे काही होते ते सन्माननीय भारत शेठ यांच्याच बरोबर त्या ठिकाणी होते.
त्यामुळं आज भारत शेठ त्यांच्यापासून बाजूला झाल्यामुळं हा जो काही बदल दिसतोय त्याची निश्चितपणानं त्यांना जाणीव आज या ठिकाणी होत असेल. सोमठाणे गावामध्ये तर प्रचंड प्रतिसाद आहे. सोमठाणे गाव या ठिकाणी आजही मी प्रत्येक घराघरात त्या ठिकाणी जाऊन आलेलो आहे आणि लोक हे परिवर्तनाच्या दिशेने आहे हे त्या ठिकाणी मला जाणवत आहे. शिक्षण आणि आरोग्याबाबतीत मी खूप काम केलेलं आहे. शिक्षणाच्या बाबतीत आपण बघाल, इम्फत्ती फाउंडेशनच्या माध्यमातून आपण अनेक शाळा जिल्हा परिषदच्या कारकिर्दीत उभ्या केल्या, अंगणवाड्या उभ्या केल्या, त्यानंतर अभ्यासिका उभ्या केल्या, वाचनालय उभे केले. आरोग्याच्या बाबतीत आपण म्हणाल तर डुबेरेसारख्या ठिकाणी आपण 1.25 कोटीचं आरोग्य उपकेंद्र केलं, हिवऱ्याला आरोग्य उपकेंद्र केलं आणि कोविडच्या काळामध्ये आम्ही सर्वजण रात्रंदिवस हे लोकांसाठी फिरत होतो. आणि आरोग्य हा तर माझ्या अतिशय आवडीचा विषय. कोणाचंही आरोग्याविषयी काही काम असलं तर आम्ही अर्ध्या रात्रीला त्या ठिकाणी धावून जात असतो. अमोल कोल्हे थोडे आजारी असल्यामुळे येऊ शकत नाही, परंतु जर काही संधी मिळाली तर ते निश्चितपणाने येतील आणि जेवढे आपले बैलगाडा शौकीन आहे त्यांच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपण कुठलाही त्यांना मोकळ्या मनाने सगळ्या शर्यती घेता येईल यासाठी देखील आपण काम करणार आहे.